नमस्कार मित्रांनो, Vastu Vision या प्रॉपर्टीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे नॅचरल थीम बेसवर असणारा प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहे. आपण पाहताय कल्याणमध्ये फर्स्ट टाइम कमी प्राईजमध्ये असलेला फ्लॅट, जो की असणार आहे thirt thirty one point ninety nine lakhs plus taxes असणार आहे. मित्रांनो, ह्या प्रोजेक्टचा लँड पार्सल आहे बत्तीस एकर. आपण पाहताय ते एलिव्हेशन आहे आणि ही आहे आपली लॉबी, ज्यामध्ये तुम्हाला ॲज it is height आणि साईज मिळणार आहे. एका फ्लोअरला फक्त चार फ्लॅट असणार आहे. आपण पाहताय one B H K one living room. Living रूमची size आहे चौदा बाय दहा. समोरचा आहे बाल्कनी, तीन फीटची बाल्कनी असणार आहे. यामध्ये तुम्ही नॅचरल व्ह्यू सुद्धा पाहू शकता. तीन फीटची बाल्कनी असणार आहे. पुन्हा एकदा आपण लिव्हिंग रूम पाहू शकता. मित्रांनो, याची हाईट असणार आहे दहा फीटची. वळूयात आपण किचनमध्ये. किचनची साईज आहे आठ बाय सात, ड्युएल प्लॅटफॉर्म असणार आहे, हाफ टाईल्स वॉल असणार आहे. समोरचा आहे फ्रीजसाठी स्पेस, आपण पाहू शकता वॉश बेसिन. समोरचा आहे वॉशिंग मशीनसाठी स्पेस दिलेला आहे यामध्ये तुम्ही, आणि समोरचा आहे पुन्हा एकदा स्पेस दिलेला आहे बाजूला पण. ड्युएल प्लॅटफॉर्म किचन आहे. आपण वळूयात टॉयलेटकडे. टॉयलेटची साईज आहे सात बाय नऊ, ब्रँडेड फिटिंग असणार आहे, जॅगवार फिटिंग. आपण वळूयात बेडरूमकडे. दहा बाय अकराचा बेडरूम आहे. समोर तीन फीटची बाल्कनी आहे. मित्रांनो, वन बी एच केची प्राइस आहे thirty one point ninety nine lakhs plus taxes. Two B H केची प्राइस असणार आहे thirty nine ninety nine lakhs plus taxes आणि थ्री बी एच के असणार आहे eighty seven point ninety nine lakhs plus taxes, एक करोड पस्तीस लाख्स प्लस टॅक्सेस. मित्रांनो, पिकअप ड्रॉप आणि प्रोजेक्टसाठी व्हिजिट करायचे असेल तर फ्री सर्व्हिस आहे. जर तुम्हाला प्रोजेक्ट आवडला असेल तर दिलेल्या नंबरवर कॉल आणि मेसेज करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जर चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा. धन्यवाद.